बीड जिल्ह्याचे सन्माननीय माननीय जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन साहेब हे आज आमच्या गावात रुई पिंपळा MRGSचे म्हणजे मनरेगा अंतर्गत झालेले विकास कामं बघण्यासाठी आले होते. त्याच्यामध्ये त्यांनी ग्रामपंचायत भवन, विविध झालेले सिमेंट रस्ते, पेविंग ब्लॉक्स, त्यानंतर दोन वर्षापूर्वी आम्ही केलं वृक्षारोपण, त्यावेळेस कसं होतं आणि आज कसं झालं हे सगळे कामं त्यांनी बघितले. त्यांच्यासोबत उपविभागीय अधिकारी माजलगाव, तहसीलदार साहेब, BDO साहेब, सर्वांची टीम होती. तर माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी काम बघितले आमचे सगळे ग्रामपंचायत झालेले सगळे, त्यांना काम आवडले, त्यांनी कौतुक केलं आणि आम्ही त्यांना आश्वासित केलं की त्या 17 सप्टेंबरपर्यंत आम्ही त्याचं काम कंप्लीट करू आणि तुम्हाला शक्यतो उद्घाटनासाठी बोलवू आम्ही. त्यांना आम्ही असं आश्वासित केलं आहे, तर बघूया म्हटले. आम्ही प्रयत्न करतो 17 सप्टेंबरपर्यंत त्याचं काम कंप्लीट करण्याचं. त्यानंतर आम्ही आठवड्यापासून एक तयारी केली, आठवड्याभरापासून साहेबाची शाळेमध्ये कार्यक्रम ठेवला की शाळेमध्ये कार्यक्रम ठेवण्याचा उद्देश असा होता की मुलांना त्यांच्याकडनं काहीतरी प्रेरणा भेटावी, मुलांना त्यांच्याकडनं काहीतरी शिकावं भेटावं, म्हणून शाळेमध्ये ठेवण्याचा उद्देश हा माझा होता. तर आजच्या कार्यक्रमाला मला सर्व ग्रामस्थांनी, सर्व शेतकऱ्यांनी, युवा वर्गांनी भरपूर सहकार्य केलं. आमचे जे एक विशेष असे काही पेंडिंग प्रश्न होते जे की माननीय जिल्हाधिकारी साहेबांमार्फत सोडवत आले असते, ते तसंच आम्ही साहेबांना त्यामार्फत त्यांना निवेदन दिलं आहे आम्ही त्याचं, साहेब त्याचा पॉझिटिव्हली विचार करू म्हटले.
काय प्रश्न तुम्ही त्यांच्या पुढे?
त्यांना म्हणजे ॲक्च्युली MRGS इतके छान काम झाले क्वालिटीचे, म्हणजे त्यांचं म्हणणं असं आलं की आता म्हणजे MRGSचे कामं लोक इथे क्वालिटीचे करत नाहीत, की तुम्ही खूप मन लावून कामं केलेत. जाताना मला ते म्हटले कामं छान झालेत तुमचे. त्यानंतर माझा काय निधीचा विषय होता, तो साहेबांना मांडला की साहेब मी 2 वर्ष झालं भरपूर कामं केलेत, पण आणखी निधी माझ्या बाकी आहे, त्यासाठी तुम्ही काही पाठपुरावा करावा किंवा तुमच्या स्तरावर तुम्ही काही निर्देश द्यावे. तर म्हटलं मी त्याचं बघून घेतो. त्यानंतर मी साहेबांना जाताना त्यांच्यासाठी माझी एक ऑफिशियल त्यांना वेळ मागवली. मी म्हटलं माझं एक गावातलं शिष्टमंडळ घेऊन तुम्हाला भेटायला येईन मी, तर या म्हटले कधी पण या म्हणले विकेंड सोडून. तर मी लवकरच गावातलं शिष्टमंडळ जे की गावातले असे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत जे की त्यांच्या अंडर जाऊन सोडू शकतो, त्यांच्याकडे आम्ही जाणार आहे सगळे. तुम्हाला सांगण्याचा उद्देश असा आहे की गेले 6 महिन्यातली हे चौथे IAS अधिकारी आहेत आमच्या गावाला NHA. मध्यंतरी ॲडिशनल कलेक्टर मॅडम आले होते, ठुबे मॅडम. त्यानंतर नागपूरचे MRG सचिव आले होते, ते पण IAS होते. संभाजीनगरचे डेप्युटी कमिशनर आले होते, ते पण IAS आहेत. आणि चौथे सन्माननीय जिल्हाधिकारी आहेत की 6 महिन्यात 4 IAS अधिकाऱ्यांनी आमच्या गावांना भेटी दिल्या. तर माझे भरपूर काय असे एक म्हणजे पुढच्या 3 वर्षात काय करायचं असे माझे ब्लू प्रिंट तयार केलेली मी, ते साहेबासोबत शेअर केली मी निवेदनामार्फत की मला पुढच्या 3 वर्षात ज्या ज्या गोष्टी करायच्यात त्यासाठी तुमचा काय काय सपोर्ट लागेल किंवा तुमचा कुठलाही मला हे लागेल, ते त्या निवेदनामार्फत मी साहेबांना सबमिट केलेलं आहे. तर या म्हटले साहेबांनी त्याच्यावर शेरा पण दिला आहे, बसूया म्हटलं आपण चर्चा करू त्याच्यावर.